सत्यमेव सेवा फाउंडेशनतर्फे विविध क्षेत्रातील तेरा व्यक्तींचा गौरव. गडहिंग्लज येथील जय जवान जय किसान फाउंडेशनचे अध्यक्ष कुमार पाटील यांना सामाजिक क्षेत्रातील सत्यमेव समाजरत्न पुरस्कार. हा सन्मान गडहिंग्लज तालुक्यातील सेना परिवारास समर्पित. कुमार पाटील.
आजरा तालुक्यातील झुलपेवाडी येथे साने गुरुजी वाचनालयात सत्यमेव सेवा फाउंडेशन यांच्या वतीने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तेरा मान्यवरांना यावेळी सन्मानपत्र, शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या समारंभात आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन संचलित जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लजचे अध्यक्ष कुमार पाटील यांना सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सत्यमेव समाजरत्न या राज्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान किरण धनवडे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी कुमार पाटील यांच्यासोबत पत्नी मीनाक्षी पाटील, फाउंडेशनचे सचिव रामकृष्ण शेंडे, सल्लागार जयवंत नगरे, सुभाष गावडे, सदस्य बाळू पवार आणि चंद्रकांत लष्करे उपस्थित होते. तसेच सत्यमेव सेवा फाउंडेशनचे प्रदेशाध्यक्ष दिनकर खवरे, अध्यक्ष संदीप मेघाने, सचिव अविनाश लोंढे, उपाध्यक्ष सतीश पाटील आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. सन्मान स्वीकारताना कुमार पाटील म्हणाले, हा पुरस्कार मी गडहिंग्लज तालुक्यातील सर्व सेना परिवारास समर्पित करतो. त्यांचे योगदान, शिस्त आणि देशसेवेची भावना हीच माझ्या कार्याची प्रेरणा आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.